सुस्वागतम. रंगदेवता आणि सर्व रसिकांना विनम्र अभिवादन करून मी मंदार पांढरकर आपणा सर्वांचं आजच्या संगीत संध्येमध्ये स्वागत करतो. मंडळी, साधारण वर्षभरापूर्वी गणेश धुरे आणि अरविंद उमराणी, वैभव कोळेकर, निलेश केळकर यांनी आपल्या आवडीची काही गाणी म्हणावी, आठवड्यातनं निदान एकदा तरी एकत्र जमावं, वाद्यमेळ जमवावा आणि संगीताचा आनंद घ्यावा असा या हेतून एक उपक्रम सुरू केला. महाराष्ट्र मंडळ फिनलँडच्या मंचावरून यांनी बरेचसे स्टेज परफॉर्मन्सेस सुद्धा केलेले आपण सगळ्यांनी पाहिले. आणि मग दिवाळी पहाट सारखा एखादा कार्यक्रम करावा असं या मंडळींच्या डोक्यात होतं आणि त्याच कल्पनेचं पहिलं पाऊल म्हणा ना तर ती ही आजची संगीत संध्या. आणि या संगीत संध्येमध्ये आज आपण वेगवेगळ्या प्रकारची हिंदी, मराठी सगळी गाणी आपण आज ऐकणार आहोत. या मंडळींनी Swarmaitri नावाचा एक यूट्यूब चॅनल सुद्धा सुरू केला आहे. या स्क्रीनवर जी वेगवेगळी माहिती आपल्याला दिसणार आहे तर त्या चॅनलचं सुद्धा एक माहितीची स्लाइड आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा त्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक कार्यक्रमाच्या यशासाठी आपण गणरायाला आणि सरस्वतीला आराधना करतो, प्रार्थना करतो आणि मग आपण कार्यक्रमाची सुरुवात करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्याचप्रमाणे गणपतीची आराधना शब्दांनी करून झाल्यावर सांगीतिकरित्या आपण गणेश वंदनेने कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. वैभवजी.
तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता तुझ.